नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहूया सारखी अक्षरे जोडून होणारी जोडाक्षरे. आता इथे पहा, प प अर्धा प पला जोडला आहे, म्हणजे एकच अक्षर पुन्हा जोडलेलं आहे. पला प जोडलं प, त्याचा उच्चार होतो टप्पा, आप्पा, कप्पा, गप्पा, बाप्पा, अप्पर, गप्पा, टोप्पा, चप्पल, छप्पर, धिप्पाड, तिप्पट. त्यानंतर खाली आहे क, क ला क जोडलेला आहे. हक्क, धक्का, चक्की, नक्की, पक्का, अक्कल, चक्कर, टक्कर, डुक्कर, थक्क, धिक्कार, रक्कम, मुक्काम, शिक्का, नक्कल, बक्कल. ख अधिक ख म्हणजे ख ला ख जोडलाय, दख्खन, लख्ख, अख्खा, सख्खा. च अधिक च, च, कच्चा, लुच्चा, लुच्ची, गच्ची, परमोच्च. ज अधिक ज, ज, सज्जन, सज्जन, सुसज्ज. त अधिक त, चित्त, वित्त, सत्तर. अत्तर, दत्त, पत्ता, सत्ता, निमित्त, अडकित्ता, मालमत्ता, थांगपत्ता, पुरुषोत्तम, गुणवत्ता, दत्तात्रेय, नैमित्तिक, अगरबत्ती, आपत्ती. ट अधिक ट, ट, घट्ट, हट्ट, कट्टा, चट्टा, थट्टा, पट्टी, हट्टी, सुट्टी. ठ अधिक ठ, ठ, गठ्ठा, मठ्ठ, लठ्ठ, पुठ्ठा, चिट्टी, चिट, विठ्ठल. ड अधिक ड, ड, खड्डा, अड्डा, गुड्डी. आता न अधिक न बरोबर न. इथे पहा, विषण्ण, अन्ना, खन्ना. थ अधिक थ, थ, कथ्थक. द अधिक the, the, जिद्द, रद्दी, अद्दल, हद्दपार, बहाद्दर, मुद्दल, त्याबद्दल. न अधिक न, न, भिन्न, अन्न, खिन्न, प्रसन्न, संपन्न, पक्वान्न, कन्नड, अन्नछत्र, अन्नदान, चोपन्न, जिन्नस, पन्नास, जगन्नाथ, अन्ननलिका. ब अधिक ब ब, अब्बा, लब्बाड, शब्बास. म अधिक म म, झिम्मड, झिम्मा, निम्मा. ल अधिक ल ल, पल्ला, पल्ला, सल्ला. हल्ला, किल्ली, गिल्ली, दिल्ली. चिल्ली, हल्ली, डल्ला, बल्ला, खल्लास, पल्लव, पल्लवी. प्रफुल्ल, वल्लभ, वल्लरी, शिल्लक. किल्ला, खिल्लार. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सारखी अक्षरं जोडून होणारी जोडाक्षरे पाहिली आहेत. तुम्ही अशी जोडाक्षरे घरी तयार करू शकता किंवा त्याचे वाचन करून पाहू शकता, स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. Thank you.